मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. सर्वप्रथम या Santosh Shinde ऑफिशियलवर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पहिल्यांदाच विनंती करतो की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. काही महत्त्वाच्या विषयावर, खास करून मराठा क्रांती योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या एकंदरीत आंदोलनावर बरीच लोक टीका करतायत, त्याच्यावर कदाचित तुम्हाला माझे शब्द टीका वाटतील किंवा कदाचित तुम्हाला माझी भाषा ही आवडणार नाही किंवा कदाचित मी जे बोलतोय ते तुम्हाला पटेल किंवा न पटेल, परंतु काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या गोष्टी या महाराष्ट्राच्या हितासाठी जर असतील, जर तुमच्या हितासाठी असतील तर आपण चर्चा केली पाहिजे. एकतर्फी चर्चा करून काही होणार नाही. म्हणून आपण जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा. क्रांती योद्धा मनोज जरांगे पाटलांनी प्रामाणिकपणे पोटतिडकीने स्वतःचा जीव धोक्यात घालून, खरं तर मराठ्यांना असं नेतृत्व सध्याच्या काळामध्ये जिथं प्रत्येक जण स्वार्थी आहे, आपल्या जवळचा, आपल्या शहरातला, तालुक्यातला, राज्यातला आणि सगळे एक नंबरचे गद्दार असताना त्याच्यात एखादा प्रामाणिक हिरा सापडणं आणि तो समाजासाठी प्रामाणिकपणे ह्या सगळ्या गोष्टी करणं ही साधी गोष्ट नाही. कारण ज्यावेळेस मुंबईमध्ये आझाद मैदानावर ते आंदोलन करत होते आणि त्यांनी जे मागणी सरकारकडे मागणी केली होती आणि ती मान्य झाल्यानंतर त्यांच्या डोळ्यातले जे अश्रू होते, खरंच त्या माणसानं किती पोट तिडकीनं, ज्याला म्हणतात पोट तिडकीनं या शब्दाला जर खरं प्रमाण कुठं मिळालं असेल तर ते जरांगे पाटलांच्या कालच्या त्या डोळ्यातल्या अश्रूंकडे पाहून वाटतं. याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु ज्यावेळेस राज्य सरकारच्या वतीनं तो जी आर दिला गेला त्यावेळेस लगेच टीका सुरू झाल्या. स्वतः जरांगे पाटलांसमोर सुद्धा जे त्यांचे कोणी अभ्यासक, सो कॉल्ड मार्गदर्शक किंवा जे कोणी होते, जे त्यांनी सांगितलं मी किंमत देतो, ते आपलंच आहे, काही जरी झालं तरी त्याचं समजून घ्यायचं किंवा नेहमी हा वाकड्यातच शिरतो, अशी जी काही चर्चा होती ही फक्त त्या एका व्यक्तीचीच नव्हती. बांधवांनो, आज मी बऱ्याच ठिकाणी समाज माध्यमांवर पाहिलं की जरांगे पाटलांबद्दल सगळेजण चांगले बोलतात, मी पण बोलतोय, पण निर्णयाबद्दल बरेच जण संशयाच्या नजरेने बघतात. आता जे सुशिक्षित आहेत, लक्षात घ्या, जे वाचक आहेत, सुशिक्षित आहेत, जे वाचन करतात, ज्यांना शासनाचे अध्यादेश कळतात, जी आर कळतो, शब्दछळ कळतो, ही सगळी माणसं आता तरी सध्या ताक सुद्धा फुंकून पितात, सगळ्या म्हणी बरोबर परफेक्ट बसणार आहेत. आणि मग असं असताना तुम्ही जरांगे पाटलांवर सुद्धा टीका करताय, मला काय हे पटलं नाही. म्हणजे टीका कोण करतंय? नुसते म्हणजे मराठ्यांच्या विरोधातले आमच्या ओबीसी समाजातले सगळे नेते करतायत का? तर बिलकुल करतायत, पण मराठ्यांमधले सुद्धा आमचे टीका करतायत, हे मात्र सगळं विचार करायला लागणार आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा मला तरी करावीशी यासाठी वाटते. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे गेल्यानंतर एक उद्गार काढले होते की गड आला, लढाई जिंकली, पण माझा सिंह गेला. तसं बऱ्याच जणांना वाटतं की आता संघर्ष केला म्हणजे लगेच क्रांती होणार आहे आणि आम्हाला सगळं मिळणार आहे. सहज सरकार आहे ते, आईबाप सुद्धा आपल्याला शंभर वेळा मागितल्यानंतर देतात. सरकार तर पालत्या काळजाचं आहे, काळीज नाहीये ना मुख्यमंत्र्याला आहे ना ना उपमुख्यमंत्र्यांना आहे, लक्षात ठेवा. मग जर मराठवाड्याचं भलं झालं असेल, आता तो जी आर वाचायचा, खरं तर हे काय लगेच शासनाने त्याच्यावर नोटिफिकेशन काढलंय का अजून? तत्वता त्या उपसमितीच्या याला मंजुरी दिलेली आहे. ओबीसी नेत्यांना सुद्धा थांबवलं. मी आता छगन भुजबळांचं स्टेटमेंट त्या ठिकाणी शेवटचं त्यांचं वाचलं आणि मी आपल्या समोर चर्चेला आलो. अरे ज्या माणसानी तुम्हाला, तुम्ही आंदोलनात सुद्धा फिरत नव्हते किंवा फिरकलेले नाहीत, मी फक्त मराठ्यांबद्दल बोलतोय का, इतरांनी सुद्धा लक्षात घ्यावं, तुम्ही सुद्धा तुमच्या आरक्षणासाठी अजिबात संघर्ष केलेला नाही. तुम्ही जरांगे पाटलांवर काय विरोध करायची गरज आहे? बरं, तुम्ही सो कॉल्ड ओबीसी नेते असाल, तुम्ही सो कॉल्ड मराठा नेते असाल, तुम्हाला सगळं माहिती आणि इतराला माहित नाही, असं होणार नाही. माझं एवढंच मत आहे आणि मी जे काही बोलणार आहे ते कृपया सहज समजून घ्या, हे माझं वैयक्तिक मत आहे, हे पण लक्षात घ्या. जरांगे पाटलांचा जो काही संघर्ष आहे तो ते संघ आरक्षणाचा संघर्ष जुना जरी असला तरी आत्ताची लढाई ही आत्ताची आहे. मराठवाड्यातल्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला म्हणून मी पहिल्या दिवसाच्या माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, झाडून मराठवाडा आला, मुंबई काय असते ते अनुभवली लोकांनी, चार पाच दिवस प्रचंड धिंगाणा घातला, पण ताकद दाखवली गेली, हे सगळे विसरतायत. गुलाल उधळला उधळला जरांगे पाटलांच्या फोटोला दुधाचा म्हणजे जो काही दुग्धाभिषेक घातला, किंवा बरेच जण म्हणले ते आमच्यासाठी दैवत आहे. आणि मग जे स्वतःला वेगळ्या वेगळ्या संघटनेमध्ये काम करतात, वेगळ्या वेगळ्या संघटनेचे विचारांचे नेते, त्यांनी मात्र जरांगे पाटलांवर टीका केली. त्यांनी ज्यावेळेस चार वेळेस सांगितलं होतं हे बरोबर आहे का, हे बरोबर आहे का, वाचून दाखवलं, त्यावेळेस तिथल्या लोकांनी कितपत आक्षेप तेवढ्या तात्परतेने घेतला, कारण त्यांच्यासोबत सुद्धा वकील होते. हा मुद्दा पूर्ण बाजूला राहू द्या, पण महाराष्ट्रात त्यांच्यावर टीका होते. खरं तर एका व्यक्तीनं एका समाजासाठी केलेली लढाई आहे. ज्या व्यक्तीनं म्हणजे त्यांच्याकडे आमदार आहेत का, खासदार आहेत का, पाठिंबा द्यायला सगळे येतील, सभागृहात हे सगळे मूग गिळून तोंडाला कुलूप लावून गप्प बसलेले असतात, हे पण तितकंच लक्षात घ्या. अन्यथा आतापर्यंत स्वतंत्र जर मुंबईमध्ये आता आंदोलन सुरू होतं, विशेष अधिवेशन बोलून याच्यावर चर्चा झाली असती. बोलला का कुठला आमदार? जरांगे पाटलांनी म्हणजे अख्खं म्हणजे राज्य सरकार त्यांच्या हातात आहे का? सरकारकडून त्यांना मंजुरी घ्यायची. आता बरेच जण म्हणतात फक्त मराठवाड्यापुरतं झालं, आम्हाला कट मारला. तुम्ही कितपत त्या आंदोलनामध्ये घुसलेले होता, आणि जरी तुम्ही तन मन धनाने आंदोलनाला मदत जरी केलेली असली तरी तुम्ही जर सकल मराठा म्हणलं आणि तिकडच्या मराठ्यांना फायदा झाला, बिघडलं कुठं? आमच्या ओबीसी बांधव सुद्धा नाराज आहेत, आमच्या वाट्याचं जाणार आहे, शंभर टक्के जाणार आहे. आरक्षणाची मर्यादा वाढवल्याशिवाय आरक्षण हे कायमस्वरूपी कुणालाही टिकणार नाही, हे तितकंच अंतिम सत्य आहे. काल न्यायमूर्ती कोळसे पाटलांचा एक दोन अडीच तीन मिनिटाचा व्हिडिओ, तो तुम्हाला जर पाहता येत असेल तर तो पाहता. उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती सुद्धा सांगतात की जोपर्यंत केंद्र आणि राज्य सरकार मिळून, जे की मीही नेहमी सांगत असतो, मर्यादा वाढवल्याशिवाय हा प्रश्न सुटणारच नाही आणि केंद्राने मंजुरी दिल्याशिवाय मार्ग निघणार नाही.
कालच्या मनोज जरांगेंच्या जो काही त्या पाटलांनी संघर्ष केला, एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांनी जो काही संघर्ष केला त्याच्यावर त्यांना जो काही पाच सहा मागण्यांची जी काही पूर्तता केली आणि जो अध्यादेश काढला गेला तो कोर्टात चॅलेंज होणार नाही का, केला जाणार नाही का? आणि कोर्टात जर गेलं तर माझा शब्द लक्षात ठेवा, सरकारला आरक्षण द्यायचं पण होतं आणि त्याचा उपयोग पण झाला नाही पाहिजे, हे तेवढंच लक्षात ठेवा. ओबीसी त्यांच्या हक्काचं का देतील, ओबीसींच्या वाट्यातलं का त्यांनी द्यावं? आणि मग मराठ्यांना तेच आरक्षण मिळालं पाहिजे ही जरी मागणी असली, सरकार कसं देणार? ओबीसी ही जात नाही हे लक्षात ठेवा. ओबीसी हा प्रवर्ग आहे. आता जरांगे पाटलांनी जर शासनाकडे हैदराबाद गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल, दोन लागू करा म्हणून सांगितलं असेल, कारण त्याच्यामध्ये तसा पुरावा आहे. गॅझेट याच्यामध्ये नोंदी सापडतात कुठल्याही मस्टरला, जरी ते मस्टर रोस्टर ज्यांना जे जे शब्द लक्षात येतात, एकोणीसाव्या शतकामध्ये त्या काळी कोण शेती करत होतं, कोण काय करत होतं याची नोंद आहे आणि ती नोंद पुरावा म्हणून ग्राह्य धरली जाते. त्या गॅझेटमध्ये तसं आहे. गॅझेटनं सांगितलंय का हा लॉ आहे म्हणून? रिझर्वेशन ऍक्ट काय सांगतो? सातारा गॅझेटची राज्याचे मंत्री भोसले महाराजांनी जबाबदारी घेतली की मी त्याच्या त्याचा पाठीवा पाठपुरावा करतो, एक दोन महिन्यामध्ये त्याच्यावर आपण हे करू. आणि मग एवढं सगळं जर हे असेल तर मग तिथं त्या जरांगे पाटलांविषयी नाराज होऊन त्यांच्यावर बोलून अगोदर कुणी जे सगळे सरकारच्या विरोधात, सरकार म्हणजे फक्त फडणवीसांच्या विरोधात बोलत होते, कधी बोलले का एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या विरोधात कोण? बरं, ही सगळी मंडळी तिघं पण पडद्याच्या मागून दुसऱ्या लोकांना पुढं करून कसं काय अध्यादेश पाठवला, याच्यावर कुणी बारकाईनं विचार करणार आहे की नाही? मग ते जरांगे पाटलांना टार्गेट करून म्हणजे त्यांना त्याचा फरक पण पडणार नाही आणि जे बोलणार आहेत ते गप्प पण बसणार आहेत नंतर. पण नरेटिव्ह जो सेट केला जातो अजून त्याच्यावर कोणाचाही, जो काल अध्यादेश काढलाय दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो पाच सहा मागण्यांचा आहे त्याच्यामध्ये अजूनही बारकाईनं नीट वाचा, जो ऑनलाईन जी आर शासनाच्या वेबसाईटवर आहे त्याच्यामध्ये या आरक्षणाबद्दल उल्लेख नाही. त्या ज्या प्रमुख पाच मागण्या होत्या त्याच्याबद्दलच त्याच्यावर सगळा उल्लेख आहे की अठ्ठावन्न लाख नोंदींना त्या ठिकाणी अंमलबजावणी करावी, शहीदांच्या त्या कुटुंबाच्या घरातल्या नातेवाईकांना घ्यावं, किंवा ज्या काही मागण्या सगळ्यांनाच माहिती झालेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या. म्हणजे याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रातल्या तरुणांना, महाराष्ट्रातल्या खास करून मराठा समाजाच्या काही तथाकथित लोक अगोदर सगळे मुंबईला मराठा म्हणून नाचत होते, भाषण करत होते, घोषणा देत होते, सहभागी झाले, फोटो काढले, मुंबई पाहिली, सगळं केलं. आणि तेच फोटो काढून झाल्यानंतर ते म्हणले नाही नाही हे चुकीचं झालंय. ऐसी दोहेरी जिंदगी काय को जगते हो साहब, असंच म्हणावं लागेल. डबल भूमिका कशासाठी? तिथंच ओरडून सांगायचं होतं ना की पाटील हे असं असं आहे म्हणून. मी हे सगळं असं साध्या भाषेत का बोलतोय? काही गोष्टी ह्या चव्हाट्यावर जे मांडल्या जात आहेत टीकात्मक, ठीक आहे, ते हाके वगैरे सदावर्ते तर काय बोलतोय हे सगळ्या महाराष्ट्राने, आणि ते काय बोलणार आहे हेही लोकांना माहिती आहे. पण मराठवाडा सोडून बाकीचे पण सगळे बोलतायत आणि मराठवाड्यातले सुद्धा काही गप्प आहेत, याचा अर्थ काय? वादळापूर्वीची शांतता आहे. आता येऊ कायदेशीर मुद्द्यावर. बरेच जण आता काय काय म्हणले याच्यावर पण चर्चा करू. जे जुनं होतं तेच आत्ता दिलंय, नवीन काय केलंय असं बोललं गेलं. काही जण म्हणले सरकारच्या शंभर पैकी त्यांनी जो अध्यादेश काढलाय त्याला शून्य मार्क देऊ, म्हणजे काहीच कामाचं नाही. काही जण म्हणतायत की हे सगळं वाशीला जसं फसवलं नवी मुंबईमध्ये, मागच्या वेळेस जरांगे पाटील जाऊन जसं हे झालं तसंच आत्ता झालं.
आणि इकडे तर जरांगे पाटलांच्या डोळ्यात ते लागू केल्यामुळे अश्रू आले. आणि ते आता हॉस्पिटलमधूनच मगाशी त्यांची सकाळी लाईव्ह प्रेस होती, ते म्हणले मी सरकारकडून ठणकावून हे सगळं इम्प्लिमेंट करून घेतो. आता ओबीसी घाबरले, त्यांच्यामध्ये अजून सहभागी होतील. काही जण म्हणले अध्यादेश जो आहे ज्याच्यात ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांच्या पत्राने किंवा यांच्या परवानगीने किंवा यांच्या शिफारसीनुसार त्यांच्या नोंदी होणार. आता एका शब्दावरून लगेच जातीचा दाखला कुठंतरी दिला जातो का हो? माझ्याकडे जर दाखला आहे, अहो त्याची व्हॅलिडिटी करायला तुम्हाला परत सगळं काढावं लागतं. काढलेली आहे बऱ्याच जणांनी. तिथं ते काय म्हणतात, गावातले जर जवळच्या नात्यातले जर कुणी असेल तर त्याच्यावरून सुद्धा आम्हाला दिलं जावं, इतकं हे सगळं आहे. त्याच्यात अठ्ठावन्न एक्स्ट्रा त्याच्यात सहभागी झालेले आहेत, त्यांनी एंट्री ओबीसी मध्ये केलेलीच आहे. आणि शेवटची बरेच जण असं म्हणतात हे फक्त गावचा सरपंच होण्यासाठी ह्या सगळ्या धडपडी आहेत. आता ह्या सगळ्या टीका आरक्षणाचा लढा सुरू झाल्या होत्या त्यावेळेस नव्हत्या का? जरांगे पाटलांचं फसवणूक होणारे किंवा झाले का? अजून खरं खोटं कुणालाच काही माहित नाही. मी बाजूनं सुद्धा बोलत नाही आणि विरोधात सुद्धा बोलत नाही. मला फक्त प्रश्न हा पडलाय, दोन्हीकडचे टोकाची भूमिका घेऊन याच्यात साध्य काय होणार आहे? हे बघा, मराठ्यांना जर आरक्षण असतं आणि मराठ्यांचं आरक्षण जर ओबीसीनं मागितलं असतं ना तर मराठ्यांनी दिलं असतं का? हा जसा मुद्दा आहे तसाच ओबीसीचं आरक्षण ओबीसी मध्ये आता मराठ्यांना द्यायचं तसाच हा मुद्दा आहे. काही मुद्दे गांभीर्यानं विचार केला पाहिजे. मी मगाशी सकाळी आमच्या कायदेतज्ञ, कायद्यावर प्रोफेसर आहेत त्यांच्याशी चर्चा करत होतो आणि त्यांना सहज प्रश्न विचारला, आणि तुम्ही पण विचारा तुमच्या जवळच्या कायदेतज्ञांना, फक्त ते फार हुशार असावेत ज्यांना ज्याची माहिती आहे त्यांना, की हे जे आरक्षण आता दिलं गेलंय तो जो आहे त्याला जर चॅलेंज झालं तर तर त्याला त्यांनी मला एक उदाहरण सांगितलं, म्हणजे त्याच्यावर आम्ही चर्चाच करत होतो. मग ते एस सी साठी लागू आहे, एस टी साठी लागलो लागू आहे, ओबीसी साठी लागू आहे, म्हणजे ज्या महत्वाचे तीन प्रवर्ग आहेत जे आरक्षण घेतात आणि आरक्षणामध्ये सुद्धा दहा वर्षाची तरतूद, जशी सुरुवातीला बाबासाहेब सांगितली दहा वर्ष आरक्षण घ्या नंतर सोडा, सोडणार कोणीच नाही आज पंच्याहत्तर वर्ष झाले तरी. ते असं म्हणाले किंवा समजा एक व्यक्ती कलेक्टर आहे, कलेक्टरला आरक्षणाचा फायदा झाला, ते कलेक्टर झाले, त्यांच्या मुलाने परत जातीचा दाखला काढला पाहिजे का? आरक्षण नंतर घेतलं पाहिजे का? साहजिक तुम्ही पण म्हणाल नाही घेतलं पाहिजे, पण कलेक्टरचा पोरगा आज परत आरक्षण घेतो, मग त्याची घरातली एक दोन कलेक्टर काय आणि एखादा साधा शिक्षक काय, एका एका घरामध्ये तीन तीन चार चार अधिकारी आहेत, खास करून एस सी आणि एस टी मध्ये. हे नाकारता येणारी गोष्ट नाही. ओबीसी मध्ये फार तसं जाणवतच नाही. नवरा बायको लांब लांबचे असतात आणि त्यांनी लग्न केल्यानंतर फार तर एका घरात दोन असतात, परंतु अशा काही घरामध्ये दोन्हीही भाऊ आहेत, बहिणी आहेत, आई वडील पण आहेत, अशा पद्धतीनं. पण सगळं कुटुंब अजूनही आरक्षण घेतं. मग जो सर्वसामान्य आहे, जो खरंच ज्याला गरज आहे आणि आरक्षणामध्ये ज्याचा सामाजिक आणि आर्थिक खलच तो दुर्बल आहे, आर्थिकदृष्ट्या तो कमकुवत आहे, अशाला ते प्रतिनिधित्व असतं. आणि मग असे जर पद्धती असतील तर मग तिथं ज्याला मिळालंय किंवा ज्याच्या घरात सगळं आहे त्यालाच परत जर द्यायचं असेल तर मग काय, याच्यावर काय भूमिका असेल? म्हणजे बरेच प्रकरण सांगितले, याच्यावर केस सुद्धा आहेत काही. आता तर एस सी मध्ये सब कॅटेगरी आली, एस टी मध्ये सुद्धा सब कॅटेगरी आली. S T S C D आता नवीन ऍडमिशन मध्ये तुम्ही पहा, म्हणजे शासनानं अजून त्याच्यामध्ये काहीतरी तरतूद केलेली आहे. ते कुणाला ते आम्हाला मगाशी चर्चा करता नाही आली. मला एवढंच सांगायचं आहे, शासन हे गोरगरिबांसाठीच या सगळ्या आरक्षणाची, किंवा गरीब म्हणजे हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, परंतु ते प्रतिनिधित्वाचा विषय आणि म्हणून त्याला ते दिलं जातं. आता त्या आधारित जर आरक्षणाचा सरकार निर्णय घ्यायचा असेल तर ओबीसी मध्ये सुद्धा सगळ्या जाती म्हणजे गरीब पण आहेत, श्रीमंत आहेत, असं काय आहे का? नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट का लागू केलंय? आठ लाखाच्या वरचे जे आहेत ते कशासाठी आहेत, कशात मोडतात, मग त्यांना याचा कितपत लाभ होतो?
या सगळ्या गोष्टीचा जर सारासार विचार केला तर उत्तर तिथंच येतं. आणि आज ग्रामीण भागाचा ग्रामीण भागातला काही पट्टा जर सोडला, शहरामध्ये या, म्हणजे नगर परिषद किंवा सुधारित शहर, महानगरपालिका आणि मेट्रोपॉलिटन सिटीचा अजून पुढची गोष्ट, कुणाची तरी मुलं जास्तीत जास्त हे सरकारी शाळेत आहेत का हो? सगळ्यांनी खाजगी शाळेत टाकले, तिथं आरक्षण आहे का? एक एकीकडून शिक्षणासाठी मागायचं, आता कुठं मेरिटला मेडिकल इंजिनिअरिंग इथं जे मेरिट आहे एक दोन, तर बरेच मागाशी मी ओबीसी नेत्यांशी पण खास चर्चा केली, म्हणजे हे एक नंबरवाले नाही, खालचे दोन नंबर तीन नंबर तिसऱ्या दुसऱ्या फळीत काम करणारे, ते म्हणले याचा फटका आता बसू शकतो, मेरिटवर एका एका मार्कावरून आपल्या पोरांची संधी जाऊ शकते. स्पर्धा प्रत्येक जातीत आहे, प्रत्येक कॅटेगरीमध्ये आहे, सब कॅटेगरीमध्ये आहे, सगळीकडे स्पर्धा झाली आणि स्पर्धेशिवाय दुसरं काही नाही. रेअर केस एस टी मध्ये सापडतात, बाकी म्हणजे तिथं मिळत नाही समजा, बोलून त्यांना त्या ठिकाणी ऍडमिशन किंवा इतर गोष्टी द्याव्या लागतात. मग हा सगळा विचार आता राज्य सरकारनं हे काल जे हैदराबाद गॅझेट लागू करून विचार केलाच असेल, तसं हे कोर्टात चॅलेंज केलं आणि रद्द झालं तर सरकार तोंड घशी पडू शकतं. आणि असंही बोललं जातं, समजा सरकार बदललं तर मग नवीन आलेलं म्हणणार की आमचा काय संबंध नाही, त्यांच्यामुळे गेलं. आणि राहिले नोकरीमध्ये जे सध्या सेवेत काम करतात त्यांच्या प्रमोशनचा तो सगळा विषय. म्हणजे आरक्षण हे किती गरजेचं आहे. आरक्षणामुळे आता सगळे जातीत आले, जातीत, मी जातीवर म्हणणार नाही, आणि मग जातीत आले असतील आरक्षणाचं महत्व सुद्धा त्यांना कळलं, जे की अगोदर आरक्षणाला विरोध. आज मनोज जरांगे पाटलांना कोण म्हणणार मराठ्यांचे नेते, आता त्यांना ओबीसीचं पण नेता म्हणा म्हणलं पाहिजे, नाकारून चालणार नाही ना. अठ्ठावन्न लाख लोक जर त्यांनी कुणबी म्हणून आणले असतील आणि त्यांची मागणी आहे या सध्याच्या ह्याच्यामध्ये, ते जर लागू झाले समजा, याचा आम्ही विचार करणार आहोत की नाही, आमचा कुठं आहे मेंदू, हे सगळं अशा पद्धतीनं आहे आणि ते विचार करायला लागलं. म्हणून याच्यावर अभ्यास करून कोर्टात अजून बराच वेळ आहे. बरेच जण म्हणाले कोर्टात जाणार आहे किंवा नाही गेले तर मिळेल सगळ्यांना तोंडचा घास, मग आरक्षण अशा पद्धतीनं, मग आरक्षण तशा पद्धतीनं. अजून माझं ओपन चॅलेंज आहे, अजून तीन चार दिवसामध्ये पुढच्या सोमवारी बघा तुम्ही, गणपती विसर्जन झालं रे झालं, पुढच्या सोमवारी या अध्यादेशाच्या विरोधात शंभर टक्के हायकोर्टामध्ये जाणार. भुजबळांनी तर सांगितलंय सुप्रीम कोर्टापर्यंत. आणि बरोबर आहे नितीन सर, तुम्ही जे म्हणताय ते मराठे जर ओबीसी मध्ये आले कुणबी संबोधून तर मग इतर तेली, तांबोळी, कुंभार हे त्या गावामध्ये प्रतिनिधित्व मिळणार का? ओपन मधून सुद्धा तेच उभे राहतील आणि ओबीसी मधून सुद्धा तेच उभे राहतील, हे काही नाकारता येणार नाही. परंतु ही जी शासकीय सगळी प्रक्रिया आहे तो सगळं पूर्ण करून त्यांना ते मिळवावं लागेल किंवा इतकी भयानक गोष्ट आहे हे सुद्धा नाकारता येणार नाही. पण हे सगळं आरक्षण आहे, प्रतिनिधित्व आहे, सगळ्यांच्या गरजा आहेत, सगळ्यांच्या गोष्टी आहेत. सरकार किती लोकांचं नुकसान करणार आहे? आणि काही जणांचं म्हणणं आहे, सकाळी मी जे विचार म्हणजे चर्चा करत होतो, भविष्यात या आरक्षणामध्ये ओबीसीचं खास करून म्हणजे जसं तीनशे शहात्तर जाती आहेत तेवढ्या जाती तर या आरक्षणामध्ये आहेतच, परंतु हे नंतर काही अंशीच इतर लोकांना मिळेल, बाकी सगळ्या आरक्षणावर ताबा मारले अशीही चर्चा करतात. आपण काही एकदम खोलवर जाऊन त्या आरक्षणाचे अभ्यासक नाहीत, आपण समर्थक म्हणू शकतो. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे जो रिझर्वेशन ऍक्ट आहे आणि त्याच्यामध्ये ज्या तरतुदी दिल्या गेलेल्या आहेत त्याच्यानुसारच आरक्षण मिळणार, हेही तितकंच खरं आहे. आणि मग चॅलेंज करणारे ताकदीनं चॅलेंज करणार, आणि मग जर सरकारनं फसवला असेल, ते काय सदावर्ते म्हणला चॉकलेट दिलं किंवा हे काय दिलं, राज्याचे मंत्री किंवा सरकार म्हणून ती लोकांनी तिथं दिलं, एवढं सोपं आहे का ते? आता याच्यात फक्त आपण वाट बघायची, नुकसान किती किती लोकांचं होणार आहे, किती जातींचं होणार आहे, फायदा ओबीसींचाच तसाच अबाधित राहणार राहणार आहे का मराठ्यांचा होणार आहे, हे सगळं इम्प्लिमेंट केल्यानंतरच्या सगळ्या गोष्टी आहेत. पण त्याच्या अगोदर काहीच न करता काही जण म्हणतात की मराठ्यांचे म्हणतात हे धूळफेक आहे, आणि ओबीसींचे म्हणतात नाही नाही शंभर टक्के ओबीसींचं आरक्षण जाणार आहे. मग खरं कुठलं धरायचं हा माझा महत्वाचा प्रश्न आहे. परत एकदा तोंडाला पासनं पानं पुसली असं जर मराठ्याचे काही जाणकार किंवा लढतात ते म्हण म्हणतायत, तर मग हे जे ओबीसी मधले का म्हणतायत की याच्यामुळे ओबीसींचं आरक्षण जाणार आहे, मग हे सगळं केलं कोणी? सरकारने.
आणि खरंच केंद्र आणि राज्यांनी जर मंजुरी दिली तरच आरक्षण टिकेल असं किती जणांना वाटतं, हा सगळा प्रश्न आहे. त्याच्यामुळे कुणाला वाईट बोलण्यापेक्षा किंवा हे करण्यापेक्षा कायद्याच्या पुढे कोणीच नाही हो. आम्ही भावाचं घर माझ्या वाटणीला कसं येईल याचा प्रयत्न करणारे माणसं आहेत, त्याचा बांध करून आपण खाणारी माणसं आहेत. दुसऱ्याला काहीच मिळालं नाही, मला सगळं मिळालं पाहिजे म्हणून आम्ही त्या रेशनच्या किंवा इतर याच्यामध्ये भांडणारी माणसं आहेत. आम्हाला सगळं आमचंच पाहिजे, दुसऱ्याचं तर मग कसं काय? आणि या सगळ्यांचा सारासार विचार केला तर आपण कुठे आहे? म्हणजे ही सगळी संभ्रमावस्था आहे म्हणून मी बोललो. बाकी टीकात्मक बोलण्यापेक्षा सकारात्मक चर्चा झाली पाहिजे आणि ती कायद्याच्या दृष्टिकोनातून झाली पाहिजे, एवढंच. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद. जय शिवराय. खरं की नाही मी बोलतोय ते खरं असेल तर सहज मी चर्चा केली, याच्यात काय फार असं अभ्यासपूर्ण मांडणी केली आहे अशातला भाग नाही, पण माझ्या मनातलं मला बोलायचं होतं म्हणून बोललो. आवडलं असेल तरी कमेंट करून सांगा, चुकीचं असेल तरी कमेंट करा, काहीही करा, परंतु खरं बोलण्याचा प्रयत्न करावा एवढीच माफक अपेक्षा आहे. जय शिवराय.